राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
जागृती फाऊंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने शालेय साहित्य वाटप. जागृती फाऊंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन्ही संस्थांचे पदाधिकारी, सदस्य यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुंवर कृष्णा शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा आंबे येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले, तर नेरे येथील साई आश्रया वृद्धाश्रमामध्ये फळ वाटप करण्यात आले. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती व जागृती फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले आहेत. आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, विमा पॉलिसी वाटप असे विविध उपक्रम दोन्ही संघटनांचे अध्यक्ष असलेले निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवले जातात. पनवेलपासून खूप दूर दुर्गम भागात असलेली आंबे प्राथमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आणि आपली टीम या ठिकाणी येऊन शालेय वस्तूंचं साहित्य वाटप केलं. काय सांगाल या आजच्या आनंदाचं?
जागृती फाऊंडेशन आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज आमचे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुंवर पाटील यांचा वाढदिवस असल्याने आपण आंबे शिरवली भागातील रायगड जिल्हा परिषदेची शाळा निवडलेली आहे. या शाळेमध्ये आपण त्यांना वह्या आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. सातत्याने या शाळेमध्ये आम्हाला मागणी येत असते की ह्या शालेय साहित्याचं कमतरता आहे, ती वाटप करावी म्हणून असे मुख्याध्यापिका ढेबे मॅडम सातत्याने सांगत असतात. ज्या ज्या शाळांमध्ये कोणी पोचत नाही त्या त्या ठिकाणी जागृती फाउंडेशन किंवा पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती ही सातत्याने उपक्रम घेत असते. त्यांना ज्या ज्या काय अडीअडचणी असेल त्याच्यावर देखील आम्ही प्रयत्न करत असतो. गेले वर्ष 2-3 वर्ष आम्ही सतत या शाळेमध्ये सातत्याने येतोय. तसंच दुर्गम भागातील अनेक शाळांमध्ये आम्ही हे उपक्रम सातत्याने राबवत आहोत.
शाळेच्या मुलांना बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता अतिशय गुणवंत मुलं आहेत, काय सांगाल त्यांना?
कधी काळी आम्ही विद्यार्थी होतो, आम्ही या ह्याच्यात या वयामध्ये असताना जो काही आनंद असतो, एक चॉकलेट मिळालं तर तो खूप आनंद असतो. तर त्या आनंदामुळेच आज आपण ह्याचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतोय.
आता ज्या जे ऐपत नाही पुढे इंग्लिश मिडियमला शिकवायची, जेणेकरून ते मराठी शाळेमध्ये शिकतात आणि मॅडमचा पूर्णपणे आमच्या मुलांना खूप खूप प्रयत्न करून ते जेवढं त्यांना देता येईल तेवढं देतात. आणि आम्ही पण मॅडमला येऊन विचारतो, मॅडम काय चालू आहे, सहकार्य असतं का? आम्ही मॅडमला सर्व कोणत्याही कामाला सर्व जेवढे आहेत गावातली मुलं झाली, पालकवर्ग झाले, सर्व तसे त्यांना प्रोत्साहन करतात, सहकार्य करतात.